त्याला बोलून घ्या इथून साईड.
होते. ते आहे का रे? फिल्डिंगच करणार ती.
सुंदर असं क्षेत्ररक्षण विपिन सर कडून पाहायला मिळतंय. सुंदर अशी गोलंदाजी करतोय BCC Bhokar.
Catch आहे.
सुंदर
पकडायला पाहिजे आता तरी. शिवत्या कुठं पळाली?
कॅच होऊ शकतो.
पकड. त्याच्यामुळे जातात ही बोंबलत.
उसामाचा कॅच सोडला. सुंदर अशी फलंदाजी करतोय उसामा. आता सुद्धा उसामा हा षटकार. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि कट. सुंदर अशी गोलंदाजी. या अगोदरच्या षटकामध्ये लगातार दोन चेंडूवर दोन षटकार ठोकल्या होत्या आणि यानंतर कट आउट होऊन परततोय. चेंडू जबाबदारीसाठी असलं मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि चोरटी धाव म्हणली तर हरकत आहे. सुंदर अशी रनिंग बिटवीन the. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि फुलटॉस चेंडू. पुन्हा एकदा धाव. एका एका धावेशी काही होणार नाही, मोठे मोठे फटके मारावे लागणार आहेत. अशी गोलंदाजी करतोय अनिल मिरजेवार. फुलटॉस. सुंदर असा षटकार उसामाच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. फटका असा धुवाधार. हा गेला षटकार. आर्यन रेस्टॉरंट, अर्धापूर बायपास, प्रोप्रायटर माननीय अजय भाऊ बारसे यांचा खतरनाक षटकार.
अरे बाप.
पंचांना विनंती आहे, चेक करा.
आउट झालं म्हणून थांबले ते.
चला. चला, पंच बघत आहेत. विकेट उसामाबाद. सुंदर असा झेल घेतलाय. यांची दमदार विकेट. मध्ये विन झाला तर शुभम भिसे भाऊकडून 11,000 रुपयाचं पारितोषिक. पुढचा चेंडू. काय चेंडू टाकलाय बाबा. सुंदर अशी गोलंदाजी करतोय आणि किपरच्या हातातून मिसफील्ड झालेली आहे. सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न आणि फिल्डर आणि थोडीशी मिसफिल्डिंग, दुसरी धाव. रनआउट का चान्स? चलो. 8 चेंडू 36 धावा. मोठा फटका आणि खाली विपिन सर. सुंदर अशी गोलंदाजी.
भोकर संघ. गोलंदाजाला मिळाली शानदार हिमायतनगर संघासाठी आता सचिन वडगावकर सर. पहिला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने टोलवला. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक डेंजर होऊ शकतो होतं, पण यावेळेस मात्र मिस टाइम केलेला तो रनआउट. जीवनदान मिळाले. बघूया आता स्ट्राईक असतील. ओव्हर संपला. शक्तिशाली पुढचा चेंडू दाटची कडा घेऊन यावेळेस मात्र विकेट जातोय. उमरी आणि उमरखेड संघ, दोन्ही संघाचे संघनायक आपण टॉस साठी समालोचक कक्षामध्ये यायचंय, कारण यानंतरचा सेकंड सेमीफायनल हा आपला होईल. क्लीन बोल्ड, काय सुंदर बॉलिंग. सामना आपल्याला पाहायला मिळतो. बीसीसी भोकर संघ, बीसीसी भोकर संघ हा अग्रेसिव्ह पद्धतीने खेळलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि नक्कीच जो संघ आत्मविश्वासपूर्णरित्या खेळेल तोच विजयी होऊ शकतो हे दाखवून. अभिदादा गुरुखेल, पूर्वाजी अण्णा कानोडे, अंबादासचे
अरे, काय फटका मारले!
आंबेगावकर. तामसा बायपास. हा चेंडू पुन्हा एकदा डॉट बॉल. तामसा बायपासच्या जवळच असलेले हे सोमेश भाऊ स्पोर्ट अकॅडमीचं क्रिकेट ग्राउंड. आमदार चषक, काय दिमागदार, काय नयनरम्य हा सोहळा आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी. आपण ठीक जो ऑफसाईडच्या दिशेने जो कॅमेरा आहे आणि.